शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं प्रॅक्टिकल फार्मिंग या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण झेंडू लागवड किंवा झेंडू या पिकाविषयी माहिती बघणार आहोत की झेंडू लागवड कधी करावी, कोणत्या महिन्यात करावी, जेणेकरून आपल्याला झेंडू परवडणारी एक शेती होऊ शकते. तर मित्रांनो, झेंडू या फुलाचं महत्त्व फार असतं, कारण की सण समारंभ असो किंवा वर्षभर झेंडूची लागवड किंवा वर्षभर झेंडूची मागणी ही बाजारात असते, म्हणून भरपूर शेतकरी झेंडूची लागवड करत असतात. तर मित्रांनो, झेंडूची मागणीनुसार आपण ठरवावी की लागवड कधी करावी. तसं पाहिलं तर वर्षभर झेंडूची लागवड शेतकरी करत असतात, पण सर्वात महत्त्वाचा सीझन म्हणजे तुमचा जून जुलै. म्हणजे जून जुलैमध्ये तुमची लागवड असेल तर आपण पाहिलं आपले भारतात किंवा आपले महाराष्ट्रीयन सण हे जून जुलैपासून सणांना सुरुवात होते. इथून तुमचा गणपती असतो, दसरा असतो, नवरात्र असते, हरतालिका असतात, अशा विविध प्रकारचे सण आपले या महिन्यात येत असतात. म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबरच्या दरम्यान येत असतात. दिवाळी असेल, या सणानिमित्त आपण लागवड ही जून किंवा जुलै महिन्यात केलेली कधीही योग्य. तर मित्रांनो, लागवड कशी करावी? आता लागवडी सुरुवातीत आपण याच्यापासून करू की जमीन कशी निवडायला. तर झेंडू या पिकासाठी मध्यम स्वरूपाची जमीन, पाण्याचा व्यवस्थित निचरा होणारी जमीन आपण निवडावी, जेणेकरून आपलं पीक हे चांगलं येईल. त्याच्यानंतर हवामान कसं असायला पाहिजे? हवामान हे 25 ते 30 डिग्री सेल्सिअस म्हणजे उष्ण हवामान या पिकाला सगळ्यात जास्त मानवतं आणि थंड हवामानामध्ये थोडंफार उत्पन्न याचं कमी होतं. तर त्याच्यानंतर मित्रांनो, लागवडीपूर्वी जमिनीच्या काय मशागत करायला हवी? तर आपण लागवडीपूर्वी मशागतच्या 1-2 कुळवण्या, त्याच्यामध्ये आपलं 20 ते 25 टन शेणखत आपण मिसळू शकतो आणि आपली जी काही रेग्युलर प्रॅक्टिसेस आहे, ज्या कुळवणीच्या असतील, नांगरणीच्या असतील, त्या आपल्या रेग्युलर प्रॅक्टिसेस आपण करू शकतो. आणि त्यानंतर सपाट वाफे करून, सरी आणि वाफे करून आपण याची लागवड आपापल्या जातीनुसार करू शकतो किंवा हंगामानुसार करू शकतो. याची लागवड जवळजवळ पाहिली तर आपण 45 बाय 60 आणि 30 बाय 60 या अंतरावर आपण करू शकतो. आणि याच्यानंतर जाती कुठल्या निवडाव्या? मित्रांनो, झेंडू या पिकामध्ये विशेष करून दोन जाती लावल्या जातात, त्या म्हणजे एक आफ्रिकन झेंडू आणि एक फ्रेंच झेंडू. आता आफ्रिकन झेंडू जर पाहिला, ही जात जर पाहिली तर आफ्रिकन झेंडूची जात बोलली जाते, म्हणून या आफ्रिकनमध्ये सुद्धा व्हरायटी आहेत. त्या व्हरायटी आपण आपल्या आपल्या एरियानुसार लोकल व्हरायटी आपण घेऊ शकतो. आता आफ्रिकन व्हरायटी म्हणजे आफ्रिकन झेंडू म्हणजे त्यांची जी वाढ त्यांची 100 ते 150 सेंटीमीटरपर्यंत होते आणि त्यांची जी फुलं असतात ती टपोरी असतात आणि हे केशरी आणि पिवळ्या रंगामध्ये आपल्याला ही फुलं बघायला मिळतात. आणि दुसरी जात म्हणजे फ्रेंच झेंडू. हा फ्रेंच झेंडू बुटका असतो. मित्रांनो, याची जवळजवळ उंची जर पाहिली आपण, याची 40 ते 50 सेंटीमीटरपर्यंत उंची असते आणि यालासुद्धा चांगल्या प्रकारची म्हणजे मध्यम आकाराची फुलं येतात. त्यामध्ये सुद्धा केशरी आणि पिवळ्या रंगाची फुलं आपल्याला बघायला मिळतात. त्यामध्ये सुद्धा दुसऱ्या वेगवेगळ्या व्हरायट्या त्या आपण लावू शकतो. आणि ह्या झेंडूंची म्हणजे फ्रेंच झेंडूची मागणी ही हारांसाठी असते, म्हणजे ही फुलं हारांमध्ये वापरली जातात. आता हा झेंडू जर पाहिला आपण, हा आफ्रिकन झेंडू म्हणून ओळखू शकतो, कारण की याची उंची जर पाहिली आपण जमिनीपासून जवळजवळ 100-150 सेंटीमीटरपर्यंत वाढलेली, म्हणून हा एक आफ्रिकन. या दोन प्रकारच्या जाती असतात, त्या जातींमध्ये सुद्धा त्यांच्या उपजाती आपण आपल्या एरियानुसार आपण निवडू शकतात. तर मित्रांनो, वर्षभर झेंडूला बाजारात मागणी असते आणि आपण हा सीझन कुठला निवडावा. आता हा झेंडू जर पाहिला आपण, आत्ताच याची आज काढणी झालेली आहे, जवळजवळ 2-3 टनापर्यंत माल निघालेला आहे. म्हणजे उद्याचं जर पाहिला आपण, उद्या गणपती किंवा इथून आपले सण चालू होत आहेत, म्हणून झेंडूची लागवड आपली ही जवळजवळ जूनमध्ये लावायला आपण पाहिजे किंवा जास्तीत जास्त जुलै, म्हणजे अडीच महिन्यामध्ये आपलं पीक तयार होतं आणि फुल निर्मितीला सुरुवात होते. आणि सप्टेंबर ऑक्टोबरला आपली काढणी आल्यामुळे बाजारात याला चांगल्या प्रकारे मागणी असते आणि भावसुद्धा बाजारात चांगला असतो. जवळजवळ आज जर पाहिलं आपण, झेंडूचा प्रति किलोचा भाव हा 50 ते 60 रुपये किलो प्रतिप्रमाणे आहे. आणि जर आपलं चांगलं उत्पन्न असेल तर आपण एकरी उत्पन्न हे जवळजवळ 7, 8, 10 टनापर्यंत आपलं उत्पन्न जाऊ शकतं. आणि भाव जर चांगला मिळाला तर आपल्याला एकरातून जवळजवळ 3 ते 4 लाखापर्यंत उत्पन्न होऊ शकतं. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली? माहिती आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.